नमस्कार मित्रांनो, A R Auto Spare Hub चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पुन्हा आपण एक नवीन विषय आणि एक नवीन बिझनेस प्लॅन घेऊन तुमच्यासमोर आलो आहोत. तर आजचा व्हिडिओ हा नवीन प्लॅनवरती असेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता तुम्हाला कोण म्हटलं की तुम्ही 2 लाख रुपये इन्व्हेस्ट करा आणि 20 लाखापर्यंत स्पेअर पार्ट विका फक्त 2 लाखामध्ये, तर तुम्हाला ते खरं वाटेल का? नाही ना वाटणार, पण ते शक्य आहे. AR auto spare बरोबर जर तुम्ही काम केलात तर ते तुम्हाला एकदम सहज शक्य होईल. ते कसं ते आता आपण या व्हिडिओमार्फत बघूया. एक लक्षात घ्या, ज्यांना कोणाला wholesale spare part टू व्हीलरमध्ये जर बिझनेस करायचा आहे तर हा व्हिडिओ अशाच लोकांसाठी आहे. त्याच लोकांनी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. जर तुमची 2 लाख रुपये इन्व्हेस्ट करण्याची तयारी असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक नवसंजीवनी देऊन जाईल. आणि जी आज मी ऑफर देत आहे ना, ही फक्त पहिल्या 10 लोकांसाठीच आहे, कारण आपल्याला फक्त 10च लोकं पाहिजेत, ते पण मेहनती आणि 2 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करणारे. आपण अशी 10 लोकं शोधतोय की त्यांनी प्रत्येकाने 2-2 लाख रुपये इन्व्हेस्ट करायचे आहेत आणि प्रत्येकाला 20-20 लाख रुपयाचे स्पेअर पार्ट विकण्यासाठी मिळणार आहेत. आता ते कसे मिळत आहेत ते आपण पाहूया. आता 2 लाखात 20 लाखाचे स्पेअर पार्ट कसे मिळणार हा एक प्रश्न आहे जो तुमच्या मनात पडला असेल. ते नेमकं काय मॉडेल आहे ना, ते आता तुम्हाला मी एकदम सुटसुटीत करून सांगतो. आता बघा, आपण 10 लोकं जर एकत्र बिझनेसमॅन तयार झालो तर आपल्या 10 लोकांचा आपण एक बिझनेस ग्रुप तयार करणार आहे. प्रत्येकाला आपण 2-2 लाख रुपये इन्व्हेस्ट करायला सांगणार आहे. आता त्या 2 लाखामध्ये काय करायचं, कुणी कोणत्या प्रकारचे स्पेअर पार्ट घ्यायचे हे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो. जे आपण 20 लाख रुपये गुंतवून जे स्पेअर पार्ट परचेस करणार आहोत ना, ते फक्त आपण रनिंग पार्टच घेणार आहोत, जेणेकरून आपला माल एक महिन्याच्या आतमध्ये कसा विकला जाईल ह्याचं पूर्ण आपण मार्केटिंग प्लॅन तयार करूनच या बिझनेसमध्ये उतरणार आहोत. तर काय करायचं, 10 लोकं आपली तयार झाली, आपला बिझनेस ग्रुप तयार झाला, तर एकाकडे आपण नुसत्या केबल घेऊन द्यायचे आहेत. 2 लाखाच्या फक्त एका माणसाकडे केबल असणार आहेत, दुसऱ्याकडे असणार आहेत brake shoe, brake pad, cone set, जे रनिंगमध्ये लागणारे आयटम असतात त्यातले 2 किंवा 3 एवढेच त्याच्याकडे प्रकारचे आपण रनिंग आयटम देणार आहे जे 2 लाखामध्ये परचेस करेल. तिसऱ्या माणसाकडे अजून आपण वेगळ्या प्रकारचे स्पेअर पार्ट देणार आहे जे रनिंगमध्ये असतील. उदाहरणार्थ एअर फिल्टर घ्या, क्लच प्लेट घ्या, हॉर्न घ्या. चौथ्या माणसाकडे अजून वेगळे आपण पार्ट देणार आहे, ज्या बेरिंग असतील ज्या रनिंगमध्ये लागतात, स्पार्क प्लग असतात, प्लग कॅप असतात, असे आयटम आहेत ना ते आपण चौथ्या, असे अलग अलग आयटम आपण 10 लोकांकडे रनिंगमधलेच देणार आहोत. त्याच्याने काय होणार आहे ही गंमत मी तुम्हाला सांगतो.
असे 10 लोकांचा ग्रुप करून आपण 20 लाखाचे स्पेअर पार्ट बल्कमध्ये परचेस करणार. डीमार्ट घ्या, कोणताही मार्ट घ्या, वेगवेगळे कोणताही बिझनेसमॅन घ्या, मोठमोठे व्यापारी घ्या, ही लोकं काय करतात माहिती आहे काय, ग्रुप करून आहे ना सगळं त्यांना जे लागणारा माल आहे ना तो एकदम परचेस करतात. ह्याच्यात मोठा फायदा होतो, हे आपल्याला माहीत नसतं, पण ह्याच्याने खूप मोठा फायदा होतो. तोच प्लॅन आपण आपल्याकडे आता वापर करतोय. आता हा प्लॅन कसा वापरायचा हे प्रत्येकाला माहीत नसतं, तर त्यासाठीच तुम्ही जर आमच्याबरोबर मिळून हे काम केलात तर तुम्हाला आम्ही त्या प्लॅनबद्दल संपूर्ण माहिती देतोय. म्हणूनच आपण 10 लोकांचाच फक्त ग्रुप केला, आपल्याला जास्त लोक नको आहेत. पहिले जे 10 लोक तयार असतील ना त्याच लोकांना घेऊन आपण हे काम सुरू करतोय. तर आपण 20 लाखाचे एकदम स्पेअर पार्ट परचेस करायचे आहेत. आता बल्कमध्ये परचेस केल्यामुळे आपल्याला रेट एकदम स्वस्त मिळणार आहे, जो मार्केट रेटपेक्षा एकदम कमी किमतीत असणार आहे. प्रत्येकाकडे 2-2 लाखाचे त्यांनी जे इन्व्हेस्ट केलेत ते प्रत्येकाचे स्पेअर पार्ट प्रत्येकाला जाणार. जेव्हा आपली ऑर्डर एकदम येणार ना ते प्रत्येकाकडे पहिले 2-2 लाखाचे ज्यांनी इन्व्हेस्ट केले ते सगळे स्पेअर पार्ट प्रत्येकाकडे जाणार आहेत. आपल्या ग्रुपमध्ये सगळ्यांची बिलं आपण टाकणार आहे की बाबा तुझ्याकडे काय आहे, तुझ्याकडे काय आहे, प्रत्येकाची लिस्ट आपल्या ग्रुपमध्ये येणार आहे. कुणाला पार्ट किती किमतीमध्ये मिळाला आहे हे कुणाकडेच आपण लपवून ठेवणार नाही. एकदम आपण पारदर्शकप्रमाणे हा बिझनेस करायचा, कारण 10 लोक मिळून आपण हा बिझनेस करतोय. जेव्हा तुमच्याकडे 2 लाखाचं तुमचं मटेरियल येतं आणि बाकीच्यांकडे वेगवेगळ्या 2-2 लाखाचं मटेरियल जातं, तेव्हा 20 लाखाची एक पूर्ण लिस्ट बनवून मी तुम्हाला देणार आहे, जी ग्रुपमध्ये सेंड करणार आहे. म्हणजे काय होईल, जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये स्पेअर पार्ट विकायला जाता तेव्हा तुमच्याकडे फक्त 1-2 आयटमच तुम्ही दाखवायचे नाहीत. दाखवताना आपली जी लिस्ट आपण तयार केलेली आहे, प्राईस लिस्ट जी तुम्हाला मी देणार आहे, ती तुम्ही डायरेक्ट प्रिंट काढून मार्केटमध्ये दाखवायची. आता मार्केटमध्ये कसं आपण प्रेझेंट व्हायचं ह्याबद्दल जे माझ्याजवळ 10 लोक मिळणार आहेत ना त्या लोकांना मी पर्सनली फोन करून ही सगळी टेक्निक सांगणार आहे की तुम्ही मार्केटमध्ये कशा प्रकारे प्रेझेंट व्हायचं आहे. पहिल्यांदा तुम्हाला लोक पहिल्यांदा गेल्यावर अप्रोच करणार नाहीत, कोणी तुमच्याशी संवाद साधणार नाहीत, तर त्यासाठी काय टेक्निक वापरायला लागते ना, ती जी 10 लोकं माझ्याबरोबर येणार आहेत ना मी त्यांनाच ती टेक्निक सांगणार आहे. तर लिस्ट दिल्याप्रमाणे तुम्ही ती लिस्ट तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रत्येक गॅरेजवाल्याकडे जायचं आहे. कसं जायचं आहे ते मी फोन करून तुम्हाला आता म्हटल्यासारखं सांगणारच आहे. तुम्ही फक्त ती 20 लाखाची लिस्ट घेऊन जायचं की आमच्याकडे एवढे एवढे स्पेअर पार्ट आहेत, तुमची काय ऑर्डर असेल ते आम्हाला सांगा. त्याप्रमाणे तो तुम्हाला ऑर्डर जर देईलच त्या लिस्टप्रमाणे, तेव्हा जे आपल्याकडे पार्ट आहेत, जे तुमचे 2 लाखामध्ये आलेले ते पार्ट तुम्ही तुमच्या बिलामध्ये पहिले लिहून घ्यायचे, जे त्याचे बिलात असतील आणि तुमच्याकडे ते पार्ट असतील, आणि जे नाहीत ते लगेच ग्रुपला मेसेज टाकायचा की हे आयटम मला पाहिजेत, हा माझा ॲड्रेस. त्या तुमच्या ॲड्रेसवरती तो जो आपला ग्रुप मेंबर आहे ना तो त्याचं कमिशन ठेवून, आता ते कमिशन किती असणार आहे मी ते प्रत्येकाला फोनवरती सांगेन, मी आता ते व्हिडिओमध्ये सांगत बसणार नाही.
त्याच्यामुळे आहे ना, तो तुम्हाला लगेच तुमच्या त्या ॲड्रेसवरती ते जे मटेरियल आहे, तुम्हाला जी ऑर्डर मिळालेली आहे मार्केटमध्ये, ते तुम्हाला कुरिअरनी तुमच्याकडे येऊन जाईल. आता आपण सगळे महाराष्ट्रातलेच असल्या कारणाने मटेरियल आपल्याला 1 ते 2 दिवसामध्ये लगेच अवेलेबल होतं. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर डिलिव्हरी करू शकता. म्हणजे काय झालं, तुमची इन्व्हेस्टमेंट फक्त 2 लाख होती, तुम्हाला 20 लाखाची स्पेअर पार्टची पूर्णपणे रेंज मिळालेली आहे. तुम्ही असा बिझनेस करू शकता. आता तुम्ही 2 लाखाचे स्पेअर पार्ट घेऊन मार्केटमध्ये गेला तर तुमच्याकडे 1-2च आयटम दाखवावे लागतील. पण आता समोरच्यावर काय इम्प्रेशन पडणार आहे की यांच्याकडे एवढे एवढे सगळा स्पेअर पार्ट आहेत जे आपल्याला लवकरात लवकर 1-2 दिवसात ऑर्डर घेतल्यानंतर मिळू शकतात. तर ही पॉवर आहे आपल्या ग्रुपनी धंदा करण्याची. तर हे एक लक्षात घ्या. आता एकटा माणूस 20 लाखाची इन्व्हेस्टमेंट करू शकतो का? तर नाही, कारण ते रिस्क पण असते. एकट्याने 20 लाख इन्व्हेस्ट केले आणि त्याला ते जमलं नाही तर केवढा मोठा प्रॉब्लेम होईल. म्हणून 2-2 लाखांनी आपण 10 मेंबर एकत्र येऊन हे काम करणार आहोत. त्याच्यामुळे आपल्याला काय होतं माहिती आहे काय, एक चांगल्या क्वांटिटीमध्ये चांगल्या रेटमध्ये स्पेअर पार्ट मिळालेले असतात. जो तुम्ही मार्केटला रेट देणार आहात ना, तो रेट त्यांना मिळतच नसणार आहे. असाच रेटमध्ये तुम्ही सेल करणार आहात, ते पण तुमचं कमिशन काढून तुम्हाला पण बऱ्यापैकी त्याच्यामध्ये प्रॉफिट होणार आहे. आता प्रॉफिट किती मिळतो, काय मिळतो, हा व्हिडिओमध्ये आपण सांगू शकत नसतो. त्याच्यामुळे जे 10 लोक माझ्याबरोबर पर्सनली काम करणार त्या लोकांना ह्या सगळ्या डिटेल्स मी पर्सनली देणार आहे. आता नुसते 2 लाख इन्व्हेस्ट केले की झालं का? तर नाही. तर 2 लाख इन्व्हेस्ट केल्यानंतर तुम्हाला आपल्याकडनं मार्केटिंगची पूर्ण स्ट्रॅटर्जी मिळणार, सोशल मीडियाचं तुम्हाला सपोर्ट मिळणार. तुमच्या एरियामध्ये सोशल मीडियावरती तुम्ही कसं मार्केट करायचं ह्याचं तुम्हाला सपोर्ट मिळणार. तुम्हाला बिझनेस पोस्ट तयार करून देणार, जे तुम्ही तुमच्या स्टेटसला ठेवू शकता, जे तुम्ही तुमच्या कस्टमरला व्हॉट्सअपवर पाठवू शकता. तुमचं प्रत्येकाचं एक डिजिटल व्हिजिटिंग कार्ड आपण तयार करून देणार, ते तुम्ही तुमच्या कस्टमरला फॉरवर्ड करू शकता. ते कसं फॉरवर्ड करायचं, कधी फॉरवर्ड करायचं, हे डिटेल्स प्रत्येकाला मी फोनवरती सांगतो. आणि हे पोस्ट वगैरे जे मिळत राहणार तुम्हाला वेळच्या वेळी, ह्याच्या कोणताही तुमच्याकडनं चार्जेस आकारला जाणार नाही. हे तुम्हाला सगळं फ्री ऑफ कॉस्टमध्ये मिळणार. हां, आणि ज्यांना पोस्ट बनवायची असेल, स्वतःला शिकण्याची इच्छा असेल तर त्यांना मी ती शिकू पण शकतो की तुम्ही अशा प्रकारे पोस्ट तयार करू शकता. एकदम इझी असतं, काही अवघड नाही आहे, पण शिकण्याची इच्छा पाहिजे. तो दररोज तो वेगवेगळे पोस्ट करून टाकू शकतो. त्याच्याने समोरच्यावर इम्प्रेशन वेगळं पडतो की एक एक नवीन नवीन रोज पोस्ट येते. आपण जे स्पेअर पार्ट मार्केटमध्ये देणार आहे, ज्या स्पेअर पार्टचा बिझनेस करणार आहे, ते साधेसुधे स्पेअर पार्ट नसणार आहेत. कोणाला जेन्युअन पाहिजे तर जेन्युअनसुद्धा आपण देऊ शकतो. जेन्युअन फक्त आपल्याला विकताना आपल्याला थोडंसं मार्जिन कमी मिळतं, हा एकच फक्त त्याच्यातला ड्रॉबॅक आहे. पण तुम्हाला जेन्युअन पाहिजे तरी 100% तुम्हाला जेन्युअन रेंज पण आपल्याकडे मिळेल, जी मार्केट रेटपेक्षा जास्त स्वस्तमध्ये आपण देऊ शकतो. त्याच्यानंतर वेंडर आयटम आपल्याकडे असतील, उदाहरणार्थ ASK, Suprajit, बँडो, मिंडा ह्या ज्या कंपन्या आहेत ना, ह्या कंपन्यांचं सुद्धा आपल्याकडे स्पेअर पार्ट मिळतील, ते पण मार्केट रेटपेक्षाही चांगला, कारण आपण 20 लाखाचे एकदम परचेस करणार आहे, त्यामुळे आपल्याला रेट नक्कीच कमी मिळणार आहे. त्याच्यानंतर अदर ब्रँड पण असतात, ज्यांना काय कंपनी नसते पण स्पेअर पार्ट चांगल्या क्वालिटीचे असतात, ते थोडेफार आपल्याला ठेवावेच लागतात. कारण काय काय असे आयटम असतात ना, आता नटबोल्ट ह्याला कुठली कंपनी नसते, स्प्रिंग ह्याला कोणती कंपनी नसते, रबर आयटम असतात ह्याला कोणती कंपनी नसते, पण हे तुम्हाला चांगल्या ब्रँडमध्ये एक अदर कंपनीमध्ये आपल्याला घ्यावे लागतात. तर हा सगळा तुम्हाला सपोर्ट आहे ना फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपल्याकडे मिळतो. बिझनेस कसा करायचा, मार्केटिंग कसं करायचं, पोस्ट, व्हिजिटिंग कार्ड फेसबुकवरती कसं सेंड करायचं, व्हॉट्सअपवरती कसं सेंड करायचं, आपण स्टेटसला काय कोणत्या कोणत्या गोष्टी ठेवायच्या, डिस्काउंट किती टक्के द्यायचा, आपल्याला मार्जिन किती मिळणार, ह्याचं सगळं जो मार्गदर्शन असतो ना तो मी तुमच्याबरोबर राहून सगळं करून घेतो. फक्त 2 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट आणि 20 लाखाचे स्पेअर पार्ट, ही टॅगलाईन देऊनच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि ते शक्य होतं आहे. या अशा बिझनेस माइंडनी जर आपण काम केलं, जे मोठमोठे व्यापारी करतात, आपल्याला त्यातलं काही माहीत नसतं की आपण म्हणतो की हा दुकानदार एवढं स्वस्त कसं विकतो. आता डीमार्टला तुम्ही मगाशी उदाहरण दिल्यासारखं डीमार्टला तुम्हाला बाकीच्यांपेक्षा बघा स्वस्त रेट मिळतात, प्लस त्याच्यावरती गिफ्ट आपल्याला फ्री असतात काय काय गोष्टींवरती. तर हे त्यांना शक्य कसं होतं? त्यांचं परचेसच असं असतं की ते बल्क ऑर्डर घेत असतात आणि हेच आपण पण टेक्निक वापरून हा धंदा सुरू करतोय. परत एकदा सांगतोय की ही ऑफर पहिल्या 10 लोकांसाठीच असेल, त्याच्यानंतर येणाऱ्यांसाठी हा ग्रुप बंद होईल. जे 10 लोक पहिले इच्छुक असतील, ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल आणि ज्यांना विश्वासाने आपल्याबरोबर काम करायचं असेल, अशाच लोकांनी मला त्यांचं नाव, त्यांचा फोन नंबर, त्यांचा ॲड्रेस हे सगळं हा जो माझा खालती व्हॉट्सअप नंबर दिसतोय ना, त्या व्हॉट्सअप नंबरवरती मला पाठवा. त्याच्यानंतर मी त्याला कॉल करून त्याला संपूर्ण माहिती देईन. त्याचे काही प्रश्न असतील त्याला आपण उत्तरं देऊ, त्याच्या मनात काही शंका असतील त्या सगळ्या पूर्णपणे आपण त्याचं निरासन करू आणि त्याच्यानंतर त्यांनी आमच्याबरोबर जॉईंट होऊन काम करायला सुरुवात करायची. आजच्या डेटला आहे ना ऑटोमोबाईल्समध्ये खूप खूप म्हणजे खूप स्कोप आहे. फक्त बिझनेस करणारे लोकं पाहिजेत. बऱ्याचशा लोकांना तो बिझनेस कशा प्रकारे करायचा हेच माहीत नसतो की बिझनेस करायचा पण कसं, सुरुवात कुठून करायची, परचेस कुठून करायचं, ह्या गोष्टी बऱ्याचशा लोकांना माहीत नसतं. आज मी यूट्यूबवरून व्हिडिओ बनवून लोकांना हे सांगत असतो. आज मला बघा आसाममधनं, ओडिसामधनं, पश्चिम बंगालमधनं, गोव्यामधनं, तमिळनाडू, केरळ या एवढ्या ठिकाणी लोकांवरनं माझे व्हिडिओ बघून मला इन्क्वायरी येतात. मी समजतो की ते ना माझी मराठी भाषा समजते कशी, एवढ्या लांबून लांबून मला आज व्हॉट्सअपवरती मेसेज त्यांचे येत आहेत, जो माझा व्हॉट्सअप नंबर प्रत्येक व्हिडिओमध्ये दिलेला असतो. पण कधी कधी भाषा, आपली भाषा आणि त्यांच्या भाषेमध्ये जमत नाही बोलणं, कम्युनिकेशन करता येत नाही, त्याच्यामुळं बरेचसे लोक माझ्याशी जोडायचे राहत आहेत. तर बघा, ही तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. अशा प्रकारे आपण बिझनेस प्लॅन आपला चालवायचा आहे. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला, तुम्हाला जर आवडला, तुम्ही इच्छुक असाल तर ह्या आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जो कोण अजून तुमचा मित्र ज्याला ह्या व्यवसायामध्ये इंटरेस्ट असेल तर त्याला शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण एक नवीन विषय नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.